नमस्कार, मी वास्तुशंकरमधून आज आपण एक विषय घेणार आहोत. तो विषय पितृपक्ष. पितृ म्हणजे हा संस्कृत शब्द आहे. बघा ना, आपले जेवढे पण शास्त्र आहे या शास्त्रामध्ये हे संस्कृतमध्ये सर्व लिहिलेलं आहे. जे काय आपल्याला पुरावे सापडतील हे ऋषीमुनींनी हे जे लिहिलेलं आहे या सगळ्या गोष्टी हे आपल्याला संस्कृतमध्ये मिळतात. त्यामुळे आपल्याला हे लवकर लवकर समजत नाही की आपलं काय केलं पाहिजे. तसंच आज मी तुम्हाला आपलं थोडक्यात सांगणार आहे पितृपक्षाबद्दल. पितृ म्हणजे आपले पूर्वज. पूर्वजांना जेव्हा आपण जेवू घालतो तेव्हा आमंत्रित करतो, तर असा तो काळ असतो पितृपक्षाचा. पितृपक्ष म्हणजे कोणता? पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो तर अश्विनी शुक्लपर्यंत तो चालतो. त्याला पंधरवाडा म्हणतात. किंवा तो एखाद्या वेळेस तिथीनुसार जरा तो तिथीनुसार धरतो आपण, ॲक्च्युली त्याला 16 दिवस पण लागतात. या पितृपक्षामध्ये आपण काय करायला पाहिजे? आपल्या पितरांना जेव घालायला पाहिजे, त्यांच्या नावे जेवण पितृजेव घालायला पाहिजे. तर तो कसा घालायचा? पितृ घालायचं म्हणजे आगारी जी आहे ते आगारी द्यायचे, तर्पण द्यायचं. आणि पितृंना कधीही नैवेद्य दाखवताना आपण दक्षिणेला तोंड करून, दक्षिण जी आहे, दक्षिण म्हणजे साऊथ, साऊथ दिशेला तोंड करून तो नैवेद्य आपण अर्पण करायचा असतो. आणि ह्या दिवसामध्ये आता पितृपक्ष, आता बऱ्याच वेळेस कोणी काय लोक जे आहेत ना तर ते जातात गुरुजींकडे जातात की बा आता आम्हाला काही प्रॉब्लेम येतो. आता याच्या सिम्पटम्स काय असतात ॲक्च्युली? पितृ आता कोणी आपण म्हणतो ना बा तुम्हाला याचं हे झालं असेल, नारायण नागबळी करायचं आहे. तर नारायण नागबळी जेव्हा तुम्ही गुरुजींकडे जातात तेव्हा गुरुजी तुम्हाला सांगतात बा पूर्वज तुमचे रुसलेले आहे किंवा तुम्हाला पितृ तुम्ही नारायण नागबळी करावा. पण ॲक्च्युलीचे सिम्पटम्स काय असतात की ज्या घरामध्ये सतत किरकिरी होते, वादविवाद होतात, पती पत्नीचे संबंध क्रशेस होतात किंवा गर्भधारणा टिकत नाही, विवाह लवकर जुळून येत नाही, जॉब करण्या बदलीसाठी पण अडचणी येतात, आपला ट्रान्सफर जर पाहिजे असेल तर, किंवा मुलांच्या शिक्षणाला अडचणी येतात. अशा बऱ्याचशा अडचणी आपण ह्या पितृपक्षामधून पित्राचे जे दोष आहे याच्यापासून आपण त्या समजून येऊ शकतो. मेन मुळात जो आहे आपला आता याच्यामध्ये वास्तुशास्त्रानुसार जो आहे, आम्ही कुठल्या घरामध्ये किंवा क्लायंटकडे जातो तेव्हा आपण काय करतो की त्यांना पितृदोष आहे हा आपण कशाने ओळखतो? तर 100% त्या वास्तूमध्ये देवघर हे चुकीच्या ठिकाणी आलेलं असतं किंवा खूप मोठा गंभीर दोष हा ब्रह्मस्थानामध्ये आम्हाला दिसतो. त्याहून आम्ही सरळ त्यांना सांगतो की बा तुम्हाला पितृदोष आहे, तर पितृदोषाचं निवारण हे तुम्ही करायला पाहिजे. अशा काही सिम्पटम्स आहेत की ते आपल्याला दिसतात. आणि बरं पितृ म्हणजे यांना घाबरण्यासारखं काही नाही.
आता बरेच लोक घाबरून जातात, पितृपक्ष, पितृ हे भूतबाधा काही नसतं. पितृ म्हणजे भूतबाधा नसून हे पितृ म्हणजे आपलेच जे आहे पूर्वज, हे पूर्वज जे जातात स्वर्गवास जे होतात, तर त्यांना खुश करण्यासाठी. आता आपण जसं म्हणतो, आता बऱ्याच वेळेस जे आहे, आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो. याच्यामध्ये आता लोक म्हणतात पितृ तर गेले, मग ते घास खातात का? पण तुम्ही मला एक सांगा, आता जे आपण संभाषण होतोय आपल्या ह्या गोष्टी, मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय, पण हे डायरेक्ट असं होऊ शकतं का? आपल्याला ह्या नेटच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून कोणीतरी माध्यम आहे. तसंच आपल्याला पितृपण हे आपलं चांगलं आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, घवघव होण्यासाठी आपल्याला पितृची मदत लागते, पितरांची मदत लागते. म्हणून याला पितृपक्ष म्हणलं जातं. तुम्ही पितृपक्षामध्ये एखादा दिवा पण तुम्ही प्रज्वलित ठेवून तुम्ही पितरांना प्रसन्न करू शकतात. पितृतिथीच्या दिवशी तुम्ही पूर्वजांचे त्या त्यानुसार तुम्ही पितरांना जेवण घालूनसुद्धा त्यांना प्रसन्न करू शकतात. बरं, पितृपक्ष पंधरवाडाच का दिला आहे की पृथ्वी ही सतत फिरत असते, पृथ्वी आपल्या याच्यासोबत सतत फिरत असते. तसं तुम्हाला एक माहिती असेल, जसा चंद्र आहे, जसा चंद्र आपल्याला दिसतो तसाच एक ध्रुव तारा पण दिसतो बघा. ध्रुव तारासुद्धा जो आता मी तुम्हाला सांगतो बघा, पित्र कुठे असतात? पित्र कुठे असतात म्हणजे जो चंद्र आणि ध्रुव तारा याच्यामध्ये जो गॅप आहे, पित्र हे सूक्ष्म असतात. पित्र जे आहे, पित्र म्हणजे तीन लोक, तसं पितृलोक पण आहे. त्या पितृलोकातून हे पृथ्वीजवळ, म्हणजे आपण जसं म्हणतो ही जेव्हा फिरते ना, ही वर्षातून पितृपक्षामध्ये ते पृथ्वी जवळजवळ येते. म्हणजे ते आपल्यावर जेव्हा ते पृथ्वीसोबत जवळ येतात तेव्हा पितृ आपल्या घरी येतात. घरी आल्यानंतर त्यांना आपण ते नैवेद्य किंवा त्यांचे जे काय विधी आहे तो विधी करून त्यांना आपण प्रसन्न केलं तर पितरांचे आशीर्वाद आपल्याला लागतात. चला इथंच थांबूया. पितृपक्षाबद्दल मी ही छोटीशी तुम्हाला माहिती दिली. धन्यवाद. तुम्ही ऐका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इतरांपर्यंत, सर्वांपर्यंत आपण ही माहिती पाठवाल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.